तर इथे स्वामीमध्ये जेवण्यासाठी, सो थोडं खाऊ आणि मग निघूया. लय सतावते. आमच्या इथं पावभाजीची व्हिडिओ चालू आहे आणि मध्ये मध्ये येऊन नुसती त्रास देते.
झालं तुझं? केलं बंद? बॅकग्राऊंड बिग्राऊंड
सो मंडळींनो, पावभाजी खायला या.
काय बोलतो?
काय मी रुपेश भोईर, आपल्या मनमौजी या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आता आपण निघालो आहे, आज एक तारीख, सो त्यानिमित्ताने आम्ही आपण निघालो आहे कोंडेश्वरला, सो दर्शन घेण्यासाठी. आणि तिकडे ॲक्च्युली पावसाळ्यात जातात, पण आपण आत्ताच निघालो. पावसाळ्यात लास्ट टाईम आपण जाण्याचा प्रयत्न केलेला, पण तिथे ॲक्च्युली चेकिंग पण असते, कारण खूप जण, तुम्हाला तर माहिती आहे कोंडेश्वर waterfall तिकडे थोडाफार प्रॉब्लेम आहे, म्हणजे खूप जण मरतात वगैरे. सो चेकिंग वगैरे असते आणि जाऊन देत नाही. सो आज आम्ही तो दिवस निवडला आणि आपण चाललो आहे, आता निघालो तिकडे. बघूया तिकडे मंदिर ओपन असेल, कारण मी पण आताच या विंटर सीझनला आपण पहिल्यांदाच चाललो आहे. सो निघूया. आपल्यासोबत प्रशांत आहे आणि दीप्ती अजून आवरते, झालं वाटतं तिचं. तर इथे स्वामीमध्ये जेवण्यासाठी, सो थोडं खाऊ आणि मग निघूया. चला आतमध्ये. तारीख आहे त्यामुळे खूप वेटिंग पण आहे आतमध्ये. सो आम्ही पाच मिनटं आम्हाला थांबायला सांगितलं
बाहेर उभं राहून ऑर्डर तर नको करू.
ना. आता वेटिंग आहे तर काय करणार ना, इथंच ऑर्डर फिक्स करायची, टेबल भेटल्यावर डायरेक्ट आपल्याला लगेच येणार ऑर्डर. हो, हे आहे काय भाऊ, व्हेज लाजवाब ना, पनीर लाजवाब आहे. इथे संपायला आलं डिश, पनीर लाजवाब आणि नान. पैकी खाऊन वगैरे झालं आपलं पोट भरून. आता आपण निघूया कोंडेश्वरला, पटापट जाऊया. आता वाजलेत पावणे चार.
पोचलो आता कोंडेश्वरला आणि तुम्ही बघू शकता एक तारीख आहे त्यामुळे केवढी गर्दी आहे. आणि पार्किंग पण बघा, ज्या गाड्या आहेत तिथपर्यंत लागल्यात. सो आता प्रशांत आणि दीप्ती मागेच थांबले, ते आल्यानंतर मग निघूया. जाऊया आपण आतमध्ये आता. मला वाटतं दर्शनाला पण लाईन असेल. इथे जर ओटी भरायची असेल तर ते पण आहे. कोंडेश्वर शिवभक्तांचे हार्दिक स्वागत. सो पावसाळ्यात इथे वॉटरफॉल पण असतं छोटंसं, आता पूर्ण सुकलंय. आणि इथे बुट्टा वगैरे यांचे स्टॉल लागायचे. आता काय ना, आता माझा बुट्टा राहिला. हा ना, शांत वाटतं ना एकदम भाऊ. आज एक तारीख आहे म्हणून, नाही तर उद्या जर आलास ना, उद्या एवढी गर्दी नसणार. आता ही लाईन आहे ॲक्च्युअली इकडे, सो आपण लाईन लावूया आता. श्री क्षेत्र कोंडेश्वर देवस्थान मंदिर खाली आहे इथे. पावसाळ्यात ह्या स्टेप्स पर्यंत पाणी येतं. आता बघा पूर्ण सुकलंय. आणि त्या मंदिरापर्यंत पाणी असतं, तिकडे जाता येत नाही दर्शनासाठी, पण आता आपण दर्शन घेऊ शकतो. प्लस हा पण गणेश मंदिर आहे आणि तो कालिका माता मंदिर, कालिका माता मंदिर.
बापरे, जेवढा डेंजर वाटतं पावसाळ्यात तेवढा ह्या सीझनला काय वाटत नाही. आणि आपण ज्या रस्त्याने आलो तिथं ॲक्च्युली एवढी हिरवळ असते. ॲक्च्युली लास्ट इयर आम्ही गेलेलो तिकडे, लास्ट टू लास्ट इयर गेलेलो. सो तुम्ही जाऊन बघू शकता आपल्या चॅनलवरती, जेव्हा आम्ही पावसाळ्यात आलेलो तेव्हा जाम भारी वाटतं. पण आता एवढं हिरवळ वगैरे नाही आहे. ॲक्च्युली मॅन पावसाळ्यातच यायचं हे कोंडेश्वरला भारी वाटतं. पण आता एक तारीख आहे त्यामुळे आलो दर्शनासाठी. खायचं वगैरे असेल तर ती पण इथे व्यवस्था आहे. आई शपथ, हे बघ. आणि ओटी पण भरायची तर इथे पण आहे. पहिल्यांदाच चा- चाललोय इथे. काय ग, हे आत्ताच केलंय ना नवीन? चला जाऊन तरी बघू कसलं मंदिर आहे ते. ही एक नंबर वाटतंय. हे माहिती नाही राऊंड काय केलंय. इकडे लोक मस्तपैकी बसतात, खातात, कचरा पण तिथेच टाकतात. किती वेळा समजवलं, लास्ट व्हिडिओमध्ये पण समजवलं, पण काय लोक ऐकत नाही. काय बोलायचं, एवढं चांगल्या जागेला जागेची वाट लावून ठेवले. आता आपण इकडे जाऊया पाया पडण्यासाठी. आणि हे जे मंदिर आहे ते समाधी आहे. सो दर्शन घेऊया आपण. हा परतीचा प्रवास चला सुरुवात करतोय आपण. कसं की एवढं मोठं डिस्टन्स, एवढं लांब डिस्टन्स नाही आहे. आपल्या घरापासून किती असेल रे? एक पंधरा, एक अर्धा तास लागतो, पण रस्ता थोडा खराब आहे त्यामुळे. सो निघूया आता. घरी जाऊन अजून काहीतरी प्लॅन आहे तो तुम्हाला दाखवतो पुढे काय होणार आहे ते. लगेच बाय नाही, लगेच बाय नाही.
हा चल.
सो इथे सनसेट पण बघायला मिळेल आपल्याला, पण थांबावं लागेल. आणि लास्ट टाईम आलेलो ते इथंच आलेलो, इथे उतरलेलो. ती घाण जशीच्या तशीच आहे, म्हणजे अजून वाढले. हे बघा ते बियरच्या बॉटल्स वगैरे, काय बोलायचं. हो, आपण घरी आलो आहे. तर आपला दुसरा प्लान जो आहे तर तो दीप्तीच्या हातची पावभाजी आपल्याला खायला मिळणार आहे. सो तेच आता मी आता चाललो आहे तिकडे दीप्तीकडे, ते आता बनवायला चालू करते. सो आपण जाऊया तिकडे. भाऊ काम करतोय आणि इकडे बघूया. सो इकडे सगळं रेडी करून ठेवलं आहे, बटाटा, मटर आणि काय गाजर आणि बीट पण आहे.
गाजर, बीट, फ्लावर.
सो हे कापून वगैरे ठेवलं आहे. फ्लावर पण आता चालू करूया. लय सतावते आमच्या इथं पावभाजीची व्हिडिओ चालू आहे आणि मध्ये मध्ये येऊन नुसती त्रास देते.
झालं तुझं? केलं बंद? बॅकग्राऊंड बिग्राऊंड
काय सगळं साईडला करून ठेवते.
घे तुझा, घे तुझा.
आता कांदा टाकला. हे कांदे किती आहेत? दोन तीन कांदे आहेत.
तीन मीडियम तीन कांदे.
आता थोडा जरा ढवळायचं,
झालेली आहे. दीप्तीचा चेहरा पण.
कांद्याला नीट भाजून घ्यायचं. तो आता कांदा एकदम व्यवस्थित भाजून घेतलाय. आणि आता काय टाकतेस?
जिरा,
जिरा. जिरा थोडा टाकायचा.
आलं लसूणची पेस्ट,
आणि आता आलं लसूणची पेस्ट आपण टाकतोय. आता टोमॅटो टाकून घेऊया आपण.
बारीक चार टमाटर,
चार टोमॅटो आहेत ना हे बारीकवाले चार टोमॅटो घ्यायचे.
हा बारीक.
इकडे बघू शकता कसं एकदम मस्त मिक्सिंग झालं आणि वास पण खूप छान येतोय. सो बाकीचं हे अजून स्टेप बाय स्टेप टाकायचं आहे. जसं की आता
लाल मिरची पावडर,
लाल मिरची पावडर, लाल मिरची पावडर दोन चमचे टाकायची,
तिखट जसं हे ते,
म्हणजे आपल्यावरती आहे किती तिखट पाहिजे आणि किती. हे हळद टाकली, हा गरम
पाव चमच गरम मसाला
गरम मसाला आहे.
आणि हा पावभाजी मसाला, पावभाजी मसाला.
काय आहे ते पावभाजी मसाला,
बोल नेक्स्ट टाइम अक्षताला मी बनवून देईन.
पावभाजी मसाला हे सगळं टाकलं की आता हे सगळं परत एकदा मिक्सिंग करायचं चांगलं. तेल सुटलंय म्हणजे व्यवस्थित शिजलंय. पूर्ण याच्यामध्ये टाकायचं आहे.
स्मॅश केलेलं. आता भाजीला दहा पंधरा मिनिटापर्यंत शिजून द्यायची.
शिजून नाही द्यायची. चवीनुसार मीठ.
चवीनुसार मीठ टाकायचा. ही लास्ट स्टेप मिठाची.
थांब थोडा, दोन तीन थेंब लिंबू.
थोडंसं दोन थेंब लिंबू आणि त्याच्यानंतर मस्तपैकी एकदम अशी कोथिंबीर. सो बघा, बघायलाच किती भारी वाटते. आणि
काय बोलतो? हम्म.
सो थोडी भाजी टाकायची, अमूल बटर टाकायचा आणि त्याच्यानंतर हे पाव असे गरम करायचे.
हम्म.
मस्त एकदम. आणि भाजी पण आपली रेडी झालेली आहे. सो मस्त खमंग असा वास येतोय. आता आपण खायला थोड्याच वेळात चालू करू, पाव गरम झाल्यानंतर. पाव वगैरे झालेत, भाजी वगैरे झाले, पाव गरम वगैरे करून झाले आणि आम आम्ही आता जिथे खायला बसणार आहेत ती सुकून दाखवतो.
हे घे. दीप्ती.
सो ये देखो हमारी सुकून वाली जगह. बघा सगळं आण आणलंय आता इकडे आणि आता प्लेट्स सजवण्याचं काम चालू आहे. थोडं फोटोशूट आणि त्याच्यानंतर मग आम्ही खायला बसणार. सो इकडं ब्लॉगिंग चालू आहे. सो मंडळींनो, पावभाजी खायला या. मस्तपैकी झाले, आता राहवत नाही आहे तुम्ही खाऊन कसे झाले ते. मसाला पाव आणि भाजी. हम्म, मस्त झाले. Thank you Deepti. आणि चांगले झाले ना भाऊ?
खरंच छान झाले. हो,
जरा खाऊन सांग जरा कसे झाले ते.
थांबा थांबा जरा मला.
तुझ्या बायकोने बनवले आहे.
हम्म, तुझ्या बायकोने बनवले तर असं नको तारीफ मुद्दामून नको करूस, खरंच सांग कशी झाली ते, आम्हाला आवडली.
एवढा वेळ
एकदम मस्त आले.
ग्रेट.
नाही बोला, एवढे चव घेऊन घेऊन घेऊन. ठीक आहे, छान झाले. Thank you Deepti परत एकदा.
छान झाले.
तर मंडळींनो, वर्षाच्या पहिल्याच दिवशी आपण बदलापूरमधील अप्रतिम अशा कोंडेश्वर देवस्थानी गेलो आणि दर्शन घेतलं आणि त्याचबरोबर आपण दीप्तीच्या हातची खमंग अशी पावभाजी खाल्ली. सो नवीन वर्षाची सुरुवात ही धमाकेदार झाली. सो तुम्हाला पण आणि तुमच्या परिवाराला इंग्रजी नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. सो ओव्हरऑल व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा, तुमच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे कळवा. आणि जे की कोणी व्हिडिओ बघताय त्यांनी लाईक करायला विसरू नका, कारण जास्त जेवढे लाईक्स येतील तेवढा आपली व्हिडिओ बूस्ट होईल. सो लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलवर कोणी नवीन असेल त्यांनी बाजूची बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन व्हिडिओचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.